मंडळी नमस्कार. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
मी प्रफुल्ल कापसे.
अशोक वाघ.
विनोद वाघ.
राहणार आमला. मंडळी, आज कपाशीचं पीक पाहण्यासाठी आम्ही या आमला गावामध्ये आलेलो आहो आणि कपाशीची पीक पाहणी एकंदरीत आम्ही केली. सगळं पीक पाहिल्यानंतर एकच लक्षात आलं मंडळी, की यावर्षीचं जे पावसाचं अपडाऊन आहे आणि पावसाचा ताण जो पडायला पाहिजे तो पिकाला पडला नाही आणि योग्य ताण न पडल्यामुळं पिकाची जे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे, ज्याला कायिक वाढ आपण म्हणतो, ही कायिक वाढ खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि त्याच्यानंतर जर याला माल पाहतो म्हटलं, बोंड वगैरे, तर याचं प्रमाण कमी आहे. जसं आता सध्या पाहू शकतो आपण इथे, तर या झाडाला जर आता पाहतो म्हटलं तर हे बघा, आज एक 15-20 बोंडची सरासरी आहे. तर ठीक आहे 15-20 बोंड, कारण लागवड जे आहे ते 1 बाय 1 अंतरावर मंडळी लागवड आहे आणि 15 बोंडाची सरासरी आहे. अजून म्हणतात ना की थोडा आहे, थोडे की जरूरत आहे, जास्त काही खूप पाहिजे नाही.
नाही.
पण अजून 15-20 जर बोंड आले, 30-35 बोंड जर आले तर आरामशीर 10-12 क्विंटलचा आपला ॲव्हरेज लागून जाते. तर मंडळी, आता इथून आपल्याला करण्यासारखं काय आहे त्याच्यावर आपण चर्चा करू. ठीक आहे, जे गळलं, बोंड गळले, बारीक पात्या गळल्या, मोठे बारीक बारीक बोंड गळले, त्याला पर्याय नाही, कारण वातावरण जे आहे हे बघा, आता इथे पाहू शकता या झाडाला आपण इथून आता हे असं गळलेलं आहे. हे इथे एक बोंड पकडलं, त्याच्यानंतर इथचं बोंड गळलं, इथचं दुसरं गळलं, पुन्हा इथं सरंग सुरू आहे, संपलं नाही, पिकाचं आयुष्य आजच संपलं नाही. त्याच्यामुळे आता हे जिथून गळलेलं आहे इथून पुन्हा डेरे निघतील, आता इथूनही डेरे निघेल. हे बघा, इथून हा कपाशीचा नियमच आहे, जिथून गळलेला तिथून पुन्हा फुटवा येतील. कारण की या कपाशीच्या झाडाला भरपूर माल न लागल्यामुळे, जसं एका कपाशी झाडाला 3 बाय 1 फूट या अंतरावर जर आपण पाहतो म्हणलं तर एक 30-35 बोंड सरासरी लागायला पाहिजे, तेव्हा त्याचं ते भरपूर ते झाड असं बनल्या जाते आणि मग पुढचं वाढ त्याची थांबून जाते. परंतु याला माल हा 50%तच माल आहे. आज कोणत्याही जरी कपाशी पाहतो म्हटलं ॲव्हरेजमध्ये तर 50%तच कपाशी आहे, जे आजपर्यंत बोंड पाहिजे होते तेवढे बोंड आजपर्यंत आले नाही. कशामुळं की सततचा पाऊस असल्यामुळं वापसा पिकाला मिळाला नाही आणि सूर्यप्रकाशही पाहिजे असा मिळाला नाही. त्याच्यामुळं झाड जे अन्नद्रव्य घ्यायला पाहिजे ते घेऊ शकलं नाही, जे खतं त्याला मिळायला पाहिजे ते आपण सुद्धा देऊ शकलो नाही, वेळेवर सगळ्या कोणत्या गोष्टी झाल्या नाही आणि ह्या सगळ्या अतिपावसामुळे ही परिस्थिती आपल्याला दिसत आहे. आता इथून आपल्याला दोन गोष्टी करायच्या, दोन जमिनीसाठीचा आपण विचार करू. एक, ज्या ठिकाणी आता कपाशी आता हिरवी कंच आहे, म्हणजे करण्यासारखं मंडळी काय आहे त्याच्यावर आपण आता विचार करू. जे झालं ते झालं.
तर आता या शेतामध्ये पाहतो म्हटलं भारी काळीचं शेत आहे. जसं आता आपण पाहू शकता हे संपूर्ण शेत जे आहे हे असं हिरवं कंच शेत आपल्याला असं पूर्ण दिसत आहे. आणि हे झाड आता असं सांगते की हे झाड अजूनही माणसाच्या वर जातील. म्हणून आता अशा वेळेस काय करायचं, नंबर 1, ज्या जमिनीमध्ये हिरवे कंच झाड दिसत आहे आणि असे रगीत दिसत आहे, याचा शेंडा बघा असा ताकदवान दिसून राहिला आपल्याला, म्हणजे हे भरपूर पुन्हा वाढेल. मग आता आणि ती वाढ आपल्याला नको आहे मंडळी. आता इथून आपल्याला बारकाईनं लक्ष द्यायचं आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. तर काय करायचं, याचा शेंडा असा कट करून टाकायचा. आता हा शेंडा कट केल्यामुळे काय होतील की वर जाणारं जे अन्नद्रव्य आहे हे झाड आता आडवं पसरतील आणि याचे जे फुलं आहे आता हे पटपट याचं बोंडात रूपांतर होतील, पातीचं फुलात होतील, फुलाचं बोंडात होतील आणि लवकर ते झाड भरतील आणि सोबतच आडवं हे फैलतील. आणि याच्यावर शेंडा तरी कट करायचा आणि वाढ थांबवण्याचं औषधसुद्धा आपण याच्यावर मारायचं. म्हणजे जे पाती जे दादा आपली एवढ्या अंतरावर येते ती जवळजवळ येतील आणि वाढ थांबवल्यामुळे ते झाडाचे जे पात्याचं कन्व्हर्शन, पात्या भरपूर येतील, पात्याचं कन्व्हर्शन फुलात लवकर होतील, फुलाचं कन्व्हर्शन बोंडात होतील आणि बोंड चांगले मोठे बनतील. कारण अजूनही झाडाचं काही झालं नाही, ताकद भरपूर आहे जमिनीमध्ये आणि त्या झाडामध्ये. आता फक्त एकच करणे, जसं मी सांगितलं की शेंडा कट करणे. दुसरी गोष्ट, त्याला फवारणीमध्ये सध्या रोगराई खूप आहे नाही, त्याच्यामुळे साधं सिंपल जरी औषध घेतलं तुम्ही चुरड्यासाठी, रसशोषण करणाऱ्या किडीसाठी तरी जमून जाते एकदम कमी पैशातलं. सोबत त्याच्या मात्र साधं बुरशीनाशक एखादी, जसं ब्ल्यू कॉपर आहे, स्टेप्टोसायक्लिन आहे, असे बुरशीनाशक अँटीबायोटिक देणं आवश्यक आहे. कारण आता इथून पुढे दड वगैरे पडणं चालू होतील, त्यानेही थोडंसं नुकसान होऊ शकते. ग्रे मिल्डू, पावडरी मिल्डूसुद्धा पुढे येऊ शकते. मग त्याच्यासाठी जसं टेबुकोनाझोल वगैरे बुरशीनाशक आहे, प्रिपिकोनाझोल वगैरे असे सुद्धा घ्यावं लागेल. पण साधे सिम्पलमध्ये असं काही महागाचा खर्च नाही. पण रसशोषण करणाऱ्या किडीसाठी खूप काही खर्चाचा सध्या विषय नाही. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, आतापर्यंत जे खत दिलं मंडळी ते खत लिचिंग झालं किंवा वाहून गेलं, पाऊस खूप झाला, जे मानवाचं ते मानवलं. पण आता सध्या करण्यासारखं एक युरियाची बॅग आपण खाली जमिनीमध्ये अशी फेकून द्यायची, असा छर्रा मारल्यासारखं झाडाजवळ देऊन, आता काय एकरी एक बॅग झाडाजवळ देऊन काही फायदा नाही आपल्याला, कारण झाडाजवळ जर एका ठिकाणी देतो म्हटलं तर तिचेच मुळं घेतील.
एकरी एक.
आणि आज जर झाड पाहतो म्हटलं तर हे जे मंडळी झाड आहे तर या झाडाच्या 1.5 ते 1.75 फुटाच्या घेऱ्यामध्ये याचे मुळं पसरले आहे. म्हणजे याचे जे मूळ आता हे 3 फुटाचं अंतर आहे, सेंटर आहे 1.5 फुटाचं, तर याच्यात 1.5 फुटापर्यंत त्याच्या मुळे आलेल्याच आहे. मग आपण जर आता फेकीव खत केलं युरिया तर ते खत जे आहे ते पूर्ण सर्व मुळाला भेटल्यामुळं झाड लवकर ग्रीप घेईल. आणि आता आपल्या मनात एक प्रश्न आला असेल की बा खत दिल्यावर पाणी आला नाही आला, मंडळी त्याचं टेन्शन घेऊच नका. निसर्गानं सगळी रचना बरोबर करून ठेवलेली आहे.
संध्याकाळी दिवसभर ऊन तापते, संध्याकाळी रात्री दड पडते. सकाळी सकाळी जर शेतात आपण जातो म्हणलं तर पानं असे पूर्ण पाऊस पडल्यासारखं भिजून जातात, हे होतात ना असं? हां, तर हे दड जमिनीवर पडते दवबिंदू, तर ते युरियाचं पाणी लवकर होऊन जाते. आणि त्या पिकाचे जे मुळं आहे, आता बघा अति पाऊस झाल्यामुळे पिकाचे मुळंसुद्धा बरेचसे असे वर दिसतात आपल्याला चालता बोलता, तर ते मुळं वर आलेले आहे, त्याच्यामुळं ते युरिया दिल्यानंतर झाड घेऊन घेते आणि हिरवं कंच राहते. युरिया याच्यासाठी की झाड हे हिरवं जेवढं तुम्हाला ठेवता येईल तेवढं ठेवा, म्हणजे प्रकाश संचलनाच्या क्रियेद्वारे वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, त्याच्यासाठी झाड हिरवं ठेवणं महत्त्वाचं आहे. ही झाली भारी जमिनीच्या कपाशीमधली गोष्ट. आता ज्या शेतकऱ्यांची शेती हे मध्यम आहे किंवा ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आता पिवळसर पराठी पडली आहे, हलकी जमीन आहे आणि आता वाढ तेवढी वाटत नाही आपल्याला, त्या ठिकाणी आपल्याला सुद्धा जर पाण्याची व्यवस्था असेल तर एकरी एक बॅग युरिया फेकून देणे आणि कोरडवाहूचा जर विषय असेल तर 2% युरियाची फवारणी करणे. 2% युरिया म्हणजे 2 किलो युरियाचं पाणी 100 लिटर पाण्यामध्ये फवारण्यात आलं पाहिजे. आता 100 लिटर पाणी म्हणजे मंडळी 15 लिटरचा जर आपण एक पंप पकडतो म्हटलं तर 7 पंपामध्ये 2 किलो DAPचं पाणी म्हणजे 300 ग्रॅम युरिया एका पंपाला जर आपण फवारला त्या हलक्या जमिनीसाठी जिथे कपाशी पिवळसर पडल्या, कारण कोणत्याही परिस्थितीत आपल्याला कपाशी हे हिरवी ठेवणं आहे. जर पिवळसर कपाशी असेल तर तिचं आयुष्य संपलं, तिचं वय संपलं, ती कपाशी म्हातारी झाली. आणि जोपर्यंत आपण त्याला हिरवं ठेवू तोपर्यंत ती जवानच राहणार आहे, तरुणच राहणार आहे आणि तसा तसा त्या कपाशीला माल येणार आहे. म्हणून आपल्याला तेवढंच एक काम करायचं आहे की हलक्या जमिनीमध्ये जर पाण्याची व्यवस्था असेल तर पुढे जेव्हा ताण पडेल, आताच मी म्हणत नाही कारण बऱ्याचशा जमिनी मंडळी चिबडून आहे, पाणी त्याचं ताण पडू द्या, मग जिथं ओलसर आहे तिथं युरिया फेकून दिला तरी चालते. आणि जसा जसा मंडळी ताण पडेल तसं तसं आपल्या कपाशीचं पीक हे शेंडा काढेल आणि याला माल लागतील. फक्त आपापल्या जमिनीचा विचार करून आपल्याला तसं ते नियोजन करायचं आहे. तर मंडळी अजूनही वेळ गेलेली नाही. आज उद्याला दसरा आहे, आज नवमीचा दिवस, आज भाऊच्या शेतामध्ये कपाशी पाहायला आलो. एकंदरीत चित्र काय आहे आणि आपण शेतकरी बांधवांना कुठंतरी जो आपला अनुभव आहे, अनुभव हा आपल्या सगळ्यांपर्यंत शेअर केला पाहिजे. आणि म्हणजे कुठे कुठे कधी कधी छोटीशीच गोष्ट राहते ज्याचा फायदा आपल्याला होऊन जातो. म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी ही माहिती आपणापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत राहतो. तर मंडळी आता इथून पुढं व्यवस्थापन काय करायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ते तुम्ही काळजीपूर्वक करा. आणि नक्कीच मी सांगतो कापूस होतीलच. कापूस हे त्याचं वय आज संपलेलं नाही, जरी आज गळलं असेल, काही झालं असेल तरी त्याला पुन्हा 15 दिवस गेल्यानंतर जसा जसा पिकाला ताण पडेल तर भारी जमिनीमध्ये ते बिलकुल शेंडे त्याचे निघणारच आहे. आणि मग त्याच्यावर लागून तर आपल्याला रसशोषण करणाऱ्या तुडतुडी येतील, पांढरी माशी येतील, त्याचं नियोजन आपल्याला मग नंतर करायचं. पण सध्या शांत राहणं कधीही चांगलं. एक 15 दिवसाचा पिरियड जाऊ द्या. आता आजची मला असं वाटते एक किती दोन एक तारीख आहे, उद्या 2 ऑक्टोबर आणि मला असं वाटतं अंदाज ह्या 4-5 तारखेकडे पाऊस थोडाफार सांगितलेला आहे. जर तो पाऊस आला, म्हणजे धोका आहेच थोडासा पावसाचा, आणि जर नाही आला तर फारच छान. तर जसं जसं आता ताण पडेल तसं तसं पीक मात्र हे सुधरेल.